काही लोकांना वस्त्र नाही, काही लोकांना धनसंपत्ती नाही, काही लोकांना पैसा.
हा, घे कसं.
ते आहे व्हिडिओ.
पटकन आवरा.
देवा लावा, बरं लावा देवा.
देव सरळ करा.
काय बोल हे आता? माहिती काय वागायचं ते पक्की गाठ मारून ठेवली. कापून काढू का?
हे मध्यभागी घ्यायचं सागर.
सगळ्यांनी.
हे देव बाजूने घ्यायचे, देव बाजूने घ्यायचे.
हो.
चला घ्या.
देवाला, देवाला.
लावले.
देवाला
चला घ्या आवडतं, चला एकमेकाला एकमेकाला लावून घ्यायचं, चला.
बोल खंडराव महाराज
की जय.
कडेपठार महाराज की जय. नगारा सोन्याची जेजुरी देवाली.
निळा गोडा आणि तोडा अंगावर.
निळा गोडा, पाय
अंगावर सदेवला महात्मा सुंदरी आरती करी देव वळी नाना परी सांजानंदाचे येळकोट.
थोडा वाटी
खाली टाका.
खाली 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 ठेवायला.
टोपी नाही, पाटा टाका. पाटा टाका.
ते बाई काय आहे?
कुठे तळी भरत असेल.
कस काय कसं काय?
आणि पाच पाच.
कसं काय? बापरे, मी म्हटलं साडी नाही म्हणते काय.
तुमच्यापेक्षा तुमच्यापेक्षा लहान आहे आम्ही.
लहान आहे पण मग ते काय एवढं
हा, घे कसं जोरात बोला आणि.
नाव घ्या म्हणून दारात अडवतात ननंदबाई. ननंदबाईच्या आग्रहाला मान राखून उखाणा घेते खास. सुखी संसाराच्या संसाराची मनात घेऊन आस. वेळेचे भान राखून करा आता घाई. हर्षरावांचं नाव घेते, आत येऊ का सासूबाई?
नाही नाही, अजून नाही, अजून नाही. आता ननंद अडवशी.
देईल म्हणते ती.
तुला माहिती आहे आपली पोरगी कशी किती सुखात राहते.
घ्यायचं का मग मध्ये?
भाऊ बाकी.
घ्यायचं? भाऊ बाकी.
एक किलोच घ्यायचं का मग?
सुरुवात केली होती, आज त्याच मंदिरात आलो.
बापरे बापू. आता काय?
काजलचं नाव घेतो, आज तिचा पती परमेश्वर झालो.
बाबा या.
हे पण आता नऊ वाजता एकदा.
त्याच्यात आलं का एवढी चूक
लंबे लंबे.
बाया, एवढं
दोन्ही पण पाय ठेवायचे आणि मग पुढे जायचं देवघर.
मागून देव पुढून.
उजव्या पायाने मापोला अंगठ्याने. पण काय झालं, दोन्ही एका टायमाला दोन्ही पाय.
भैया.
काय एका टायमाला दोन्ही ठेव उजवा ठेव पहिले.
थांब रे. नाही नाही साडी.
हा, डावा ठेव. तेच म्हटले.
पहिला उजवा ठेवायचा.
हा, आता रुमालवर दोन्ही पण ठेव. आता
जाणार.
हा.
देवांच्या पाया पडा.
इकडे इकडे इकडे.
घ्या, दीदी गेला.
समर्पयामि. पुन्हा चांगलं पंचामृत पळ्या जलस्नानांतरं समर्पयामि. वक्रतुंडांच नमस्कृताय नमः. गणपती देवताय नमः. त्रिताय नमः. काही लोकांना वस्त्र नाही, काही लोकांना धनसंपत्ती नाही, काही लोकांना पैसा. द्या घालून तामणामध्ये. मग आता तिथं लग्न काय घातली कुठे शेवटची? खाली बसा. दुर्गा दुःखहर्ता वरदा
आरतीला उभं नाही राहायचं.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती वज्रराजमूर्ती दर्शन मात्रे मान चरणी मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. हिरे युगे मुकुटा शोभा गोपाळा सुंदर कोटी चरणी लागल्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती नमस्ते राजमूर्ती दर्शन मात्रे मान चरणी मात्रे मान कामना नारायण देवा व सत्यनारायण देवा पंचानन वारी भस्मानव वारी गोपाळा जय देव जय दयाळू आरती देवा केले भाव भक्ती चरणी कमलाता भाऊ मन हाताचा झाला दयात नारायण सत्यानी योगी मध्ये अवतार एका पूर्णावेता प्रसाद दिला. जय देव जय. खाली लोटांगण प्रदक्षिणा झाला. गाई लोटांगणा वंदीन चरणं डोळ्यान पाहिन.
गाली लोटांगण वन आरती केली की नाही कधी कोणाच्या? गाली लोटांगण वंदीन चरण डोळ्याला पाहिलं रूप तुझे प्रेमी आलिंगन आनंद भोजन हरे हरे मने राम
त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव.
देव दार कसं पाहिजे.
असं थोडी तुम्ही आंघोळ सोडून दिली त्याच्यावर नंतर
बरं जाऊ दे, आल्यावर परत
होईल गाणी सगळे.
सगळे गाणे वाजवू.
तो पण देवाला ठेवून तसं. बंधू सखा तमेव तमेव विद्यांतं तमेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मन्ते वा वा भूतात्मना ना प्रकृता वा करोमि यज्ञं सकल सुपरधे नारायणमेति समर्पयामि.
अच्युतं केशवं राम कृष्ण राम
श्रीधर माधव गोपिका समर्थ सद्गुरुनाथ महाराज की द्या आरती ताटली ताटली त्यांच्याकडे तुम्ही खाली बसा, टाइमपास होणार नाही.
जय.
बसा पडा चला, तुम्हाला भूक लागली का नाही? बसा खाली. चला खाली बसा भाऊ, जोडी बसा. ठेवून टाका. नाव घ्या भाऊ. ते नंतर बघू आता, थांबा, नाव घ्या पहिले.
नाव तर पाहतो ना.
नाव काय माहिती नाही, नाव माहिती नाही का?
गुगल नाही करायचंय.
गुगल नाही करत.
रात्रभर काय केलं मग आतापर्यंत?
तुझं नाव आठवतंय तुला?
स्क्रीनशॉट मारलेला.
अरे भाजी भाजी मेथीची बनायचं रे.
मग काय ते?
झालं जुनं.
का हो? अरे sorry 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 बोलू ना आता यार.
घेऊ का नाव? समुद्रातले पाणी खूप आहे खारे, काजलच्या नावा काजलसाठी आणले मी सगळे तोडून चंद्र तारे.
वा वा वा.
आवरा बाई.
गरम आहे.
आवरा बाई, आवरा.
हे गरम गरम खायचं राहत होतो.
एक तर गरम व्हायला लागली.
ए, असं नाही चालत हे, फोन फ्रेंड नाही चालत.
राहिले ना.
घे घे.
हा, नाव ऐकायचंय बरं का.
भैया मामी नाव नाही ऐकलं.
हे,
काय चालू नाही का?
नाव घे चल.
चांगले पंधरा वीस पन्नास नाव पाठ करा.
काय झालं तेच घे पटकन.
दोघांना.
जाऊ दे.
तिचे नाव
सांगतो मामा.
जोरात घे.
खडी साखरेसारखा खडा खवा तेव्हा तेव्हा गोड, हर्षरावांचं नाव घेते अमृतापेक्षाही गोड.
इथं खडा नमक आहे.
खालून मला काय
माणसं जातात, माणसाला काढा. चला, द्या आधी उभा दोघांनी. प्रसाद खाऊन घे बाई.
वरुणाय नमः देवताय नमस्ते नमः वर्णकाय नमः देवता ध्याना प्रतिलोकानि
सिक्रेट आहे ते मामीचं आणि त्याचं.
विष्णुर्जनं कर्मलोकावासुदे नमः. उत्तरे देवताय नमः. हरिद्र कुंकम समर्पयामि. लोकानि हरि कुंकू अक्षरं सकल देवताक्षरवा फुलवः. ओम उत्तरे देवानंद प्राप्त्यर्थं देवता सत्यनारायण देवताय नमो प्रचोदयात् देवताय नमः.
लवकर वर्षाच्या आत पाळणा होतो जमन बाबा असा आशीर्वाद.
रामकृष्ण हरी.
मग माझं पाहिजे काय होईल.
इकडे चालू बर का ये.
जाऊ द्या.
मोठीच नारळ.
घरातल्या गहू दोन टाकून द्यायचं, नारळ करून द्यायचं. नारळ आज फोडा, उद्या फोडू नका, उद्या सोमवार, बरोबर डायरेक्ट मंगळवारी
अरे लागेल ना.
घेऊ का लगेच?
हा, फोडून टाका, चला.
फोडून त्याचं काय करायचं मग?
नमस्कार हा?
ते
दोघांनी अर्धा अर्धा खायचं नारळ.
दोघांनीच खायचं.
एवढं जाईल का?
हा?
एवढं अर्धा अर्धा
नाही गेलं तर परत खायचं.
मंगळवारी.
अरे, खीर खीर बनवायची.
बरं, चला, ती आली. आता काय राहिलं का?
प्रसाद वाटायला बस एक जण कोणी.
दक्षिणा द्या.
नीट पकड, नीट पकड.
अरे पडू दे, तू मोठा आहे, पडू दे.
सांडू नको ना.
किती संसार केला? मला का?
अरे बाहेर रस्त्यावर.
या तो ना.
जास्त नको वाटायला,
गुरुचे झाले.
तो कधीतरी वाटतो, रोज थोडी वाटतो.
ये का?
ते दाजींच्या.